नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. विषय आपण घेऊन आलेलो आहोत अमित ठाकरे यांचे राजकीय भविष्य काय आणि त्यांचे कुंडलीचं विश्लेषण, राशी कुंडलीचं विश्लेषण आपण करायचं आहे. सध्या चालू आहे म्हणजे राज ठाकरेंनी मनसे जे अध्यक्ष आहेत त्यांनी लोकसभेला म्हणजे नरेंद्र मोदींना जाहीर पाठिंबा दिला, उघडपणे पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला. याचं एक असं चालू झालेलं आहे की बिनशर्त पाठिंबा, उघड पाठिंबा, म्हणजे खरोखरच अशा पद्धतीची टीका करणे योग्य अयोग्य हा वादाचा मुद्दा ठरतो, परंतु त्याचं फेस मात्र अमित ठाकरे यांना जास्त करून करण्यात येत आहे, कारण मीडिया जास्त करून अमित ठाकरे यांनाच प्रश्न विचारत आहे या सगळ्या गोष्टींवरती. बघूया त्यांची कुंडली काय म्हणते आणि त्यांचं राजकीय भविष्य काय म्हणतंय. 24 मे 1992 साली त्यांचा जन्म झाला. रविवार होता आणि रास त्यांची येते कुंभ, म्हणून या ठिकाणी 11 या पहिल्या स्थानामध्ये 11 हे अंक लिहिलेला आहे. कुंभ रास ही 11वी रास येते म्हणून या ठिकाणी पहिलं स्थान 11 मध्ये लिहिलेलं आहे. राशी कुंडली आहे. चंद्र पहिल्या स्थानामध्ये येतो. मीन राशीमध्ये मंगळ आहे. मीन राशीतला मंगळ तितकासा शुभ मानला जात नाहीये, म्हणजे जे काही धाडस करायचं आहे ते विचार करून करावं लागणार आहे अमित ठाकरे यांना, कारण मीन राशीतला मंगळ हा अविचाराने नुकसान असं दाखवतो. त्यानंतर वृषभ राशीमध्ये शुक्र, वृषभ राशीमध्येच बुध आणि वृषभ राशीमध्ये रवी आपण या ठिकाणी बघू शकता. वृषभ राशीतील शुक्र हा स्वराशीचा आहे, चांगला आहे वृषभ राशीत शुक्र असणं, त्यामुळं कला याचा संबंध लहानपणापासून त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला आहे. आपल्याला माहिती आहे राज ठाकरे यांचा सुद्धा कलेशी संबंध भरपूर आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बुध आणि रवी हे सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये अंशात्मक झालेले आहेत. अंशात्मक युती या तिघांचीही झालेली आहे. त्यामुळे वृषभेचा शुक्र असल्यामुळे रवी आणि बुध हे दोन्ही ग्रह चांगले झालेले आहेत. म्हणजे राजकारणाच्या दृष्टिकोनातून जर आपण बघायला गेलो तर सुद्धा ही कुंडली चांगल्या पद्धतीनं यश देणारी आहे. त्याचबरोबर बुध सुद्धा त्यांचा वृषभ राशीमध्ये शुक्राबरोबर आहे, त्यामुळे स्वराशीच्या शुक्राबरोबर बुध असल्यामुळे त्यांचं वाक्चातुर्य, त्यांचं भाषण करण्याची शैली भले ती राज ठाकरे म्हणजे त्यांच्या वडिलांच्या सारखी नसेल, परंतु त्यांची शैली ही अत्यंत चांगली आणि पुढे सुद्धा जाऊन प्रभावी होऊ शकते.
मिथुन राशीचा केतू आणि धनु राशीचा राहू आहे. या ठिकाणी फक्त राहू आणि केतू हे शत्रुस्थानामध्ये आलेले आहेत. म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये धनु राशीचा राहू नसावा आणि मिथुन राशीचा सुद्धा केतू नसावा. आज अशा लोकांनी काय करायचं आहे? अशा लोकांनी विष्णूची भक्ती करायची आहे, पांडुरंगाची भक्ती करायची आहे, रामाची भक्ती करायची आहे आणि रोज रामरक्षा जर ऐकली आणि जर अर्थ सुद्धा वाचला आणि जर श्रीराम जय राम जय जय रामचा जप जर हे कायमस्वरूपी अशा व्यक्ती करत राहिला, म्हणजे धनुराशीचा रवी, धनुराशीचा राहू आणि केतू जर मिथुन राशीमध्ये असेल तर अशा व्यक्तींना काही गोष्टी वाईट गोष्टी घडणे, आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडणे, त्यांना दृष्ट लागणे, म्हणजे अशा गोष्टी ज्या असतात त्या न होण्यासाठी मदत नक्कीच मिळेल. त्यामुळे ह्यांनी रामभक्ती, विष्णुभक्ती आणि पांडुरंगाची भक्ती ही सोडून उपयोगी नाही आहे मित्रांनो. या ठिकाणी सिंह राशीचा गुरु, सिंह राशीचा गुरु हा त्यांच्या कुंडलीमध्ये सगळ्यात पॉझिटिव्ह आहे. गुरु पॉझिटिव्ह असणे म्हणजे आपले जे थोर लोक असतात त्यांचा आशीर्वाद मिळणे अशा पद्धतीचा हा योग असतो आणि त्यांचे आशीर्वाद सुद्धा घेतल्यामुळे नक्कीच त्यांना यामध्ये यश मिळू शकेल. गुरूंना, शिक्षकांना म्हणजे मोठ्या लोकांना ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं अशा लोकांना बिघडवून चालणार यांना नाही आहे, पण त्यांच्या कुंडलीमध्ये सिंह राशीचा गुरु हा उत्तम कार्यरत आहे. त्यानंतर धनुराशीचा राहू मी तुम्हाला सांगितलेलाच आहे. धनुराशीचा राहू चांगला नसतोय. या ठिकाणी मकर राशीचा शनी आहे. मकर राशीचा शनी हा अत्यंत चांगला समजला जातो, पण गोष्टी अगदी स्लोली सावकाशपणे अशा लोकांना मिळत असतात. वृषभ राशीचा शुक्र आणि रवी असल्यामुळे त्यांना राजकारणाचे घराणं पहिल्यापासून बालपणापासून मिळाले, म्हणजे बालकडूच आपण म्हणू शकतो की त्यांना राजकारणामधून मिळत आलेला आहे. त्यामुळे सध्या आलेल्या संकटावर किंवा टीकेवरती ते योग्य मार्ग काढतील आणि विधानसभेला सुद्धा उभा राहतील असं मला कुंडलीतून वाटतं. आणि बघूया आपल्याला त्यांना यश मिळतं किंवा नाही राजकारणामध्ये. कुंडलीनुसार तरी त्यांचा ग्रह रवी, गुरु, शुक्र, बुध हे ग्रह चांगले आहेत. नक्कीच त्यांना राजकारणामध्ये यश मिळेल अशी आपण अपेक्षा धरूया. आणि तुम्हाला सुद्धा जर तुमच्या कुंडलीबद्दल काही माहिती पाहिजे असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. फोन नंबर या ठिकाणी दिलेला आहे 9822119472 या नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. आम्ही तुम्हाला त्याचं मार्गदर्शन नक्की करू. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. नमस्कार.